मध्यरात्री दोन वाजताच्या सुमारास पालकमंत्री संजय राठोड यांच्या वाहनाने समोर असलेल्या पिकअप वाहनाला धडक दिल्याचा प्रकार समोर आलाय. या अपघातात पिकअप वाहन चालकाचा जागीच मृत्यू झाल्याची चर्चा परिसरात चांगलीच रंगलेली आहे. या संदर्भात आर्णी पोलिसांशी संपर्क केला असता अशी कुठलीही घटना घडली नसल्याचे सांगितले जात असून या अपघातात अद्याप कोणीही फिर्याद नोंदवली नसल्याचे आर्णी पोलिसांकडून सांगण्यात येत आहे. मात्र मंत्र्यांच्या वाहनाने पिकअप वाहनाला इतकी भीषण धडक दिली की मंत्र्याच्या वाहनासह त्या पिकअप वाहनाचा अक्षरशः चुराडा झाला होता. इतका भीषण अपघात झाल्यानंतरही या घटनेत फिर्यादी नोंदवल्या गेली नसल्याने आश्चर्य व्यक्त होत आहे. विशेष म्हणजे पिकअप वाहन चालकाचा घटनास्थळीच मृत्यू झाल्याची चर्चा सध्या परिसरात रंगली असून फिर्याद देण्यासाठी कोणीही पुढे आलं नसल्याचे सांगण्यात येत आहे. या अपघातातील दोन्ही वाहने पोलिसांकडून जप्त करण्यात आली नसून अत्यंत चक्काचूर झालेल्या वाहनाचे नेमके झाले तरी काय? या भीषण अपघातामध्ये अद्यापही फिर्याद नोंदवण्यात आले नाही. यामागील कारण काय हे अद्यापही गुलदस्त्यात आहे. विशेष म्हणजे पालकमंत्री संजय राठोड यांच्या वाहनाचा अपघात झाल्याच्या बातम्या सर्वत्र वर्तमानपत्र तसेच वृत्तवाहिन्यावरून प्रसिद्ध झाल्यानंतर स्वतः पालकमंत्र्यांनी सकाळी सकाळीच पत्रकार परिषद घेऊन अपघात झाल्याची पुष्टी केली. मात्र त्या वाहनांमध्ये मी प्रवास करत नव्हतो हेही सांगितले. पण पालकमंत्र्यांचे वाहन नेमके कोण चालवत होते, त्या वाहनात किती जण प्रवास करत होते असा प्रश्न उभा आहे. यामुळे परिसरात वेगवेगळ्या चर्चेला उधाण आलेले आहे.
माझ्या गाडीच्या अपघाताबद्दल विविध वृत्तवाहिन्या आणि सोशल मीडियावर ज्या पद्धतीचं या ठिकाणी चर्चा चालू आहे त्या चर्चेमध्ये तथ्य नाही. खरं तर मी मागच्या गाडीमध्ये होतो आणि या गाडीचा जो अपघात झाला ज्याच्यामध्ये मी नेहमी बसत होतो त्याचा खऱ्या अर्थानं अपघात झाला, परंतु त्याच्यामध्ये सुद्धा कुणी गंभीर जखमी नाही आणि किरकोळ जखमी आहे. सोशल मीडियामध्ये ज्या पद्धतीनं आज दाखवल्या जात आहे ते सर्व बातम्या निराधार आहे आणि मी खऱ्या अर्थानं आपल्या सर्वांना आवाहन करतो, माझ्यावर प्रेम करणारे अनेक लोकांचे फोन मला येत आहे. आपलं मुख्य लक्ष उद्या देशाचे प्रधानमंत्री सन्माननीय नरेंद्र मोदी साहेब यांचा जो दौरा आहे पोहरादेवी तालुका मानोरा जिल्हा वाशिम या कार्यक्रमामध्ये सकाळी नऊ वाजता सर्वांनी या ठिकाणी मोठ्या संख्येने उपस्थित राहावे. जय हिंद, जय maharashtra.
राज्यातील जैन, बौद्ध, बारी, तेली, हिंदू खाटीक, लोणारी समाजाच्या सर्वांगीण विकासाच्या उद्देशाने देवाभाऊंच्या महायुती सरकारने एक महत्त्वाचा निर्णय घेतलाय. यानुसार जैन धर्मियांसाठी अल्पसंख्याक आर्थिक विकास महामंडळ स्थापन करण्यात येणार आहे. बारी, तेली, हिंदू खाटीक, लोणारी समाजासाठी आर्थिक विकास महामंडळ स्थापन करण्यात येणार आहे. तसेच बौद्ध समाजातील सांस्कृतिक व शैक्षणिक संस्थांना दहा लाखापर्यंत अनुदान योजनेला देखील महायुती सरकारने मंजुरी दिली. महायुती सरकारचा हा निर्णय म्हणजे राज्यातील अल्पसंख्याक आणि इतर मागासवर्गीय समाजातील जातींना आर्थिक पाठबळ देण्याचा उद्देश आहे.